नमस्ते व्ह्युअर्स, मी पारंपरिक वैद्य खानदानी राजवैद्य. जर तुम्हाला पोटाचा विकार असेल, गॅस, ॲसिडिटी, पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, मूळव्याधीचा त्रास असेल, मूत्रविकाराचा त्रास असेल, तसेच लघवीमध्ये जळजळ होत असेल तर ह्या वनस्पतीचं सेवन करा. तर ह्या वनस्पतीचं सेवन कसं करायचं? कवळी पानं घेऊन याची 7 दिवस सलग भाजी खावी, 2 वेळा भाजी खावी, म्हणजे पोट व्यवस्थित साफ होते. अशा प्रकारचे व्हरायटी आहेत. ही पानं, अशा प्रकारची पानं, अशा प्रकारची पानं, अशा प्रकारची बघा ही अशी लांबट पानं, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. याला असा लाल कोंबडा फूल येते, वर गुलाबी रंग आणि खाली सफेद रंग असतो. असं वेगवेगळ्या व्हरायटी लांब पानाच्या पाहायला मिळतात. सगळ्या एकसारखे काम करतात. ही भाजी खाल्ल्याने पोटातील उष्णता दूर होते, आतड्यातील उष्णता दूर होते, कोटा साफ होतो, कोट्यातील उष्णता निघून जाते, ब्लड शुगर नियंत्रणामध्ये येते, ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये येते, हृदय आपले मजबूत होते, रक्तविकार रक्तदोष दूर होतात, रक्ताची कमतरता भरून निघते. ही भाजी स्निग्धल असते, हिच्यामध्ये तेलाचा अंश असतो. कुठल्याही प्रकारचं आपण तेल जरी वापरलं नाही तरी ही भाजी मस्त स्निग्धल लागते. आणि ही भाजी जर सलग खाल्ली 7 दिवस तर केसांचे आरोग्य सुधारते, केस मुलायम होतात. ज्यांचे केस वृक्ष आहेत त्यांचे केस एकदम मुलायम होतात, वृक्षपणा निघून जातो आणि डोळ्यांवर तेज येते, डोळे स्निग्धल बनतात. ज्यांचे डोळे कोरडे पडतात त्यांनी ही भाजी खावी. आणि जर तुम्हाला ही भाजी स्वरूपात कवळी उपलब्ध झाली नाही तर तुम्ही याचं चूर्ण बनवून एक एक चमचा कोमट पाण्याबरोबर 2 टाईम सकाळ संध्याकाळ रिकाम्या पोटी जर घेतलं तरी तुमच्या पोटाच्या तक्रारी नष्ट होतील, बद्धकोष्ठाचा त्रास जाईल, पोट व्यवस्थित साफ होत राहील आणि मूळव्याधीचा त्रास पण निघून जाईल. मित्रांनो, हिला म्हणतात कुरडू. याने महिलांचे मासिक पाळीचे विकार दूर होतात आणि रक्तवाढीसाठी अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. कोणत्याही फॉर्ममध्ये, चूर्ण किंवा भाजीच्या फॉर्ममध्ये तुम्ही याचं सेवन करू शकता. अशी ही भाजी हाडे मजबूत करणारी भाजी, हाडे पण मजबूत करते, सांध्यांना वंगण देते, याच्यामध्ये स्निग्धपणा असतो. अशी भरपूर ह्या शेतामध्ये आहे. आपल्याला माहीत नसते. रोज लोक, शहरातील लोक फवारणी केलेल्या भाज्या खातात. हिला कुठल्याही प्रकारची फवारणी केलेली नसते. म्हणून अशा प्रकारच्या नैसर्गिक भाज्या खात जावा, आरोग्यदायी असतात, सर्व दोष दूर करतात आणि निरोगी ठेवतात. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.